प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा विस्तार करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 69,515 कोटी रुपये निधी मंजूर. DAP खतांच्या अनुदानातही वाढ. वर्ष 2025मध्ये पहिली मंत्रिमंडळ बैठक शेतकऱ्यांना समर्पित. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात शेतकऱ्यांसाठी 6 लाख कोटी रुपयांचे निर्णय, कृषी मंत्री. गडचिरोलीत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पांचं आणि योजनांचं उद्घाटन. विकासाची गंगा आणून स्थानिकांना गडचिरोलीतच रोजगार देण्याची ग्वाही. गेल्या 4 वर्षात माओवादी चळवळीत एकही नवी भरती झालेली नाही. युवकांनी माओवाद नाकारत संविधान स्वीकारलं आहे, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. जहाल नक्षलवादी तारक्कासह 11 नक्षलवाद्यांचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण. येत्या काळात राज्यातून नक्षलवाद हद्दपार होणार, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. नवी स्वप्न, नवे संकल्प घेऊन जगभरात नववर्षाचं उत्साहानं आणि जल्लोषात स्वागत. विविध पर्यटन स्थळांसह धार्मिक स्थळी पर्यटकांची गर्दी. 207व्या कोरेगाव भीमा शौर्य दिनानिमित्त पेरणे फाटा इथल्या जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लोटला जनसागर. देश विदेशातून लाखो अनुयायी दाखल. वर्ष 2025 संरक्षण क्षेत्रासाठी सुधारणांचं वर्ष ठरणार. युद्धसज्जता आणि तंत्रज्ञानातल्या प्रगतीवर भर देण्याचा संरक्षण मंत्र्यांचा निर्धार. हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य, प्रगती आणि समृद्धीसाठी क्वाडची भूमिका महत्त्वाची, एस जयशंकर. क्वाडच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त क्वाड परराष्ट्र मंत्र्यांचं संयुक्त निवेदन जारी. आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीन खरेदीच्या नोंदणीसाठी 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ द्यायचा राज्य सरकारचा निर्णय.